Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आज सलग दुसरा दिवस आहे. मराठा समाज हा जो आंदोलनासाठी मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिल्यानंतर सगळे मराठे जे आहेत ते वाशीच्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये येतात. या ठिकाणी त्यांची जेवणाची राहण्याची सोय करण्यात आली. आपण बोलूया त्यांच्याशी. बाबा, आपण कुठून आलात?
आपण आलो भोकरदन तालुका.
बर, कधीपासून आलात?
आता आम्हाला 3 दिवस झाले येऊन साले.
आझाद मैदानावर जाऊन आले?
हा, जाऊन आलो.
इथली सुविधा कशी आहे?
इथली सुविधा चांगली आहे.
कोणी केली आहे?
समाधान केले आपल्या.
काय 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 सुविधा केलेली आहे?
इथे आपल्याला सगळं जेवण सगळं व्यवस्थित दिलं, राहण्याची सोय, सगळी सोय केली आपल्याला.
राहण्याची, खाण्याची, झोपण्याची.
किती तुमच्यावर किती लोक आलेले आहेत?
आमच्या इथं आपले जवळपास 12 लोक येले आम्ही गावान संगमेश्वरून.
आणि जोपर्यंत मनोज दादा इथून जात नाही, मुंबई सोडत नाही, तोपर्यंत तुम्ही इथेच राहणार.
आम्ही तोपर्यंत इथंच राहणार आहे, आम्ही जात नाही तोपर्यंत.
तेवढा शिधा तुमच्याकडे पुरेसा शिधा आहे.
आहे, शिरा आहे.
शिधा तर पुरेसा आहेच, पण उपाशी राहायची वेळ पडली तरी राहणार.
आम्ही उपाशी जरी राहिलो तरी इथं
शिधा संपून उपाशी राहायची वेळ पडली तरी आम्ही जोपर्यंत दादा सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार.
राहणार नाही.
हा दादा उपाशी झोपले तर आम्हाला काय नाही झालं उपाशी झोपायला.
हा, आम्ही उपाशी झोपतो.
यांचं म्हणणं आहे manoj jarange patil जर उपाशी झोपत असतील तर आम्ही उपाशी झोपू. आपल्याबरोबर बरेच मराठा मंडळी इथे जमलेले आहेत. दादा, तुमचं गाव कुठलं?
गावान संगमेश्वर, भोकरदन जिल्हा.
काय काय सांगाल, आज जो आंदोलन चाललंय, इथल्या ज्या सुविधा आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही आला, त्या सगळ्या एकंदर प्रवासाबद्दल काय सांगाल?
आम्ही का प्रवासामुळे म्हणजे इथं आलो रोजी वाशी याच्यामध्ये काहीच सुविधा नव्हती. मुख्यमंत्र्यांनी ते खाऊघाल्ल्या बंद केल्या त्या, ती न्यूज पसरली गावागावात आणि इथं सुरुवात झाली यायला अशी तशी, म्हणून आज आम्ही तिकडे होतो मुंबई शिवडी पोलीस स्टेशनमध्ये होतो व तिथं काही सोय नव्हती, म्हणून इथं असं माहीत झालं की इथं सोय, म्हणून इथं आम्ही इकडं आलो की इथं मस्त सोय आणि मस्त हे झालं आणि एक नंबर वाटायला.
शिवडी पोलीस. तुम्हाला कसं माहिती पडलं इथे सोय आहे, हे कसं माहिती पडलं?
एक मॅसेज आलता आम्हाला की समाजाचा की आमचे बांधव होते इकडं काही, तर त्यांनी आम्हाला फोन केला
मुंबईची जी सुविधा आहे आणि जी इथली सुविधा आहे त्याच्यात काय फरक जाणवतोय?
फरक काही जाणवत नाही. आता न्यूज पसरल्यामुळे सगळी सुविधा तिकडे बी मिळाली आणि इकडे बी मिळू राहिली आणि आणखीन बी मिळणार आहे.
इथे समन्वयक आलेले आहेत गणेश ढोकळे पाटील, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. ढोकळे सर, काय सांगाल, कालपर्यंत तुमचा रोष हा महापालिका सिडको यांच्यावर होता आणि त्यानंतर आज आम्ही ऐकतोय की चांगली सुविधा झाली, नेमकं काय या 2 दिवसात काय घडलं?
29 तारखेपासून मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला आझाद मैदानावरती बसणार होते. त्या अनुषंगाने आम्ही 28 तारखेला आयुक्ताकडे गेलो नवी मुंबई महानगरपालिकेच्या, परंतु त्यांनी काही तेवढा प्रतिसाद दिला नाही. आणि त्या ठिकाणी मग आम्ही थोडासा आंदोलनात्मक पवित्रा घेतल्यानंतर तर त्यांचे जे सिटी इंजिनियर आहेत अरविंद शिंदे साहेब, त्यांच्याशी त्यांनी त्यांना सूचना दिल्या होत्या, त्याप्रमाणे त्यांनी कामाला लागले होते. लगेच कालपासून त्यांनी सर्व सुविधा दिलेल्या आहेत. मोबाईल टॉयलेट्स असतील, टँकर्स असतील, बाकी इतर, आणि इथल्या लोकांना राहण्यासाठी जे एक्झिबिशन सेंटर आहे, एक्झिबिशन सेंटर सिडकोच्या MDC आमदार शशिकांत शिंदे साहेब बोलले आणि त्यानंतर हे उपलब्ध झालं. आणि हे आता जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील आहेत तोपर्यंत इथनं आम्ही लोक हलणार नाही आहेत. आणि या ठिकाणी सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये जेवणाची सोय करताना मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व काही व्यापारी आणि नवी मुंबईतला सकल मराठा समाज यांनी जो काही या ठिकाणी शिधा आणून दिलेला आहे. आणि या समाजातून जे ह्या भागातून लोक आलेले आहेत त्यांच्यातले काही आचारी आहेत तर ते स्वयंपाक बनवायला मदत करतायत. आणि नवी मुंबईमधून ऐरोली ते बेलापूर या भागातून घराघरातून भाकरी गोळा करायचं काम चालू आहे. आतापर्यंत आमच्याकडे जवळजवळ एक 30,000 भाकरी या ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त दाखल झालेले आहेत. तशाच लातूर सारख्या ठिकाणाहून सुद्धा काही टेम्पो पाठवलेले आहेत. आता रात्री 12 वाजता एक टेम्पो येईल, गावागावातून त्या ठिकाणाहून ती टेम्पो पाठवत आहेत. आता मला काही फोन आले, ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा काही पॅकेट पाठवलेत, बॉक्स पाठवलेत. 2-3 ट्रॅव्हल्समध्ये जवळजवळ 120 बॉक्स पाठवले आहेत.
जे बाहेरून जे पाठवलं जातं, मुंबईच्या बाहेरून जे जे येतं ते कोण पाठवतोय आणि त्यांना कसं कळलं की ते इथे पाठवायचं?
हा, ते त्यांना असा मेसेज गेला की जे समाज बांधव मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत, आझाद मैदानाच्या जवळ आहेत किंवा CSTच्या जवळ आहेत, तर त्यांना जेवणाचे पॅकेट मिळत नाही, जेवणाची सोय होत नाही, अशा पद्धतीचा मेसेज पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाला. नवी मुंबईमध्ये जेवणाची अडचण नाही आहे, कारण नवी मुंबईची जी टीम आहे किंवा टीम नवी मुंबई आहे, आमच्याकडं फार मोठा अनुभव आहे. कारण मागच्या वेळी जरांगे दादा आले त्यावेळी 2 ते 3 दिवस मुक्काम त्यांचा इथं होता आणि सर्व यजमान म्हणून आम्ही त्यांची सोय केलेली होती. त्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व व्यापारी, सर्व संचालक, APMC प्रशासन हे त्यावेळी आम्हाला मदतीला धावून आलं होतं आणि आजही आलेलं आहे. आणि तिथल्या लोकांच्याच मदतीमुळे आम्ही या ठिकाणी स्वयंपाक बनवायचं काम करतोय. तर आता जे पॅकेट्स येणार आहेत ते आझाद मैदान मुंबई त्या ठिकाणी जाणार आहेत. तर त्यांचा आमचा समन्वय चालू आहे. चेंबूरच्या काही मंडळीला आम्ही कळवलेलं आहे आणि बऱ्याचशा गाड्या चेंबूरच्या पुढे जात नाही आहेत, तर चेंबूरला पहाटे ते पॅकेट उतरून CST आणि याच्या परिसरामध्ये आझाद मैदानाकडे आम्ही ते पाठवून देणार आहेत.
प्रामुख्याने तुम्ही जे एक सुविधेची मागणी केली होती की स्वच्छता, शौचालय, बाथरूमची व्यवस्था म्हणजे न्हाणीघर, या सगळ्या सुविधा ज्या तुम्ही महापालिका सिडको यांच्याकडे मागितल्या होत्या त्या आता आजच्या स्वरूपाला, कारण काल लाईट गेली होती असं म्हणतात की काही काही प्रमाणात सुविधांमध्ये अभाव जाणवला होता, तो आज काय फरक जाणवतोय?
नाही, आज सर्व सुविधा त्यांनी पुरवलेल्या आहेत. पाण्याचे टँकर्स असतील, मोबाईल टॉयलेट्स असतील, या पुन्हा स्वच्छतेचे त्यांनी काही स्वच्छता कर्मचारी या ठिकाणी पाठवून दिलेले आहेत. त्यामुळे आजची काही अडचण नाही. आम्ही उलट आता स्वप्नील देसाई म्हणून त्यांचे कोऑर्डिनेटर आहेत, त्यांचा आमच्याशी सारखा संपर्क असतो. आताच फोन आला त्यांना, APMC मार्केटमध्ये पण काही गाड्या आम्ही पाठवायला सांगितल्यात, मोबाईल टॉयलेट्स, पाण्याचे टँकर्स, या ठिकाणी सुद्धा आणखी त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. BMC कडनं काही BMCचे अधिकारी काय पाठवतात या ठिकाणी, तिकडनं पण काही मोबाईल टॉयलेट्स येत आहेत या ठिकाणी.
किती लोकांची सुविधा तुम्ही करू शकणार? म्हणजे अजून जर समजा हे आंदोलन लांबलं, खूप दिवसापर्यंत चाललं किंवा आटोपलं तरी किती लोकांची सुविधा तुम्ही करू शकता?
आम्ही या नवी मुंबई परिसरामध्ये जे जे लोक येत आहेत, भारती विद्यापीठ असेल, तेरणा कॉलेज असेल, काही सिडकोच्या याच्यामध्ये असेल किंवा इथलं हे असेल APMC market, APMC मार्केटमध्ये पण सोय आहे. आणि आज एक्झिबिशन सेंटरमध्ये सुद्धा आम्ही सुविधा संपूर्ण करणार आहे. तर आता आम्हाला सर्व ठिकाणचं, खास करून नवी मुंबई पोलीस प्रशासनाचा पण आम्हाला सहकार्य होत आहे. ते.
यांचं म्हणणं आहे महापालिकेचं आधीपर्यंत काही सुविधा त्यांना मिळत नव्हती, सिडकोची सुविधा मिळत नव्हती, पोलिसांचं सहकार्य पहिल्यापासून राहिले, त्यामुळे आता कुठली अडचण त्यांना येत नाहीये. आणि इथे आलेल्या लोकांचं म्हणणं आहे की आता कुठली अडचण येत नाही. आपल्यासोबत एक रस्ता आहेत, त्यांच्या छातीवर मार लागला. दादा, कुठून आलात तुम्ही?
बायपास झाले. मी लातूरचा आहे. हा, लातूरहून आलेलो आहे मी.
ओके.
तरी 6 महिने झाले माझे. तर मला घरचे येऊ देत नव्हते आरक्षणासाठी. मी स्वतः रात्री 2 वाजता मित्रांसोबत आलेला आहे. तर इथं सोय चांगली झालेली आहे. नवी मुंबईमध्ये दिवसभर आम्ही थांबतो, इथून 50 किलोमीटर जाऊन थांबतो, पण तिथली सोय अजिबात नाही आहे. माझ्या गोळ्या वगैरे इथं आज गाडीत अडकलेल्या आहेत. मी सकाळपासूनच्या संध्याकाळपर्यंत 10 गोळ्या खातो मी, तरी देखील गोळ्या इथंच अडकल्या. मी गेलो तिकडं आणि गाडी तिकडं बोलवली तर गाडी येऊ दिली नाही पोलीस प्रशासनानं.
तुमची बायपास कधी 6 महिन्यापूर्वी झाली, तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं?
6 महिन्यापूर्वी झालेली आहे.
आराम करायचा किंवा काळजी घ्यायची?
मला आराम करायला सांगितलेलं आहे, पण मी कठोर मराठा असल्यामुळं मी जरांगे पाटलांचं असं मी मागच्या वेळेस इथं नवी मुंबईमध्ये आरक्षणासाठी बसले होते, त्या टायमाला देखील मी हे ऑपरेशनसाठी केलं आणि आज नंतर ऑपरेशन झालं उशिरा, नंतर मग हे 6 महिन्यातच इथं आलोय मी. पण
6 महिन्यापूर्वी बायपास झालेले आहे आणि ते त्यांच्या तब्येत अशी असताना सुद्धा मुंबईत झालेले आहेत. या अनुषंगाने मला आज पुन्हा एकदा लक्षात आलं, मी पुन्हा ढोके पाटलांकडे जातो आणि त्यांना विचारतो की आरोग्य सुविधेचा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो राहिला आणि डॉक्टर हे बोलले होते गरड त्या दिवशी की आम्ही
आम्हाला यांनी सुविधा चांगली करून दिली.
अमरदीप गरड.
आमच्या वतीने करतोय, तर ती सुविधा कशी आहे
नाही, या ठिकाणी नवी मुंबई महापालिकेची दिलेली आहे, त्यांनी दिलेली आहे सोय.
आणि महापालिकेने दिली की नाही?
आणि इतर पण काही खाजगी आहेत त्याच्या बाबतीमध्ये डॉक्टर अमरदीप गरड यांचं कोऑर्डिनेशन खाजगी हॉस्पिटल्स आणि महानगरपालिकेचे हॉस्पिटल यांच्याबरोबर आहे. तर सर्व सुविधा या ठिकाणी होत आहे. मगाशीच आपले डेरे साहेब KM याचे सायन हॉस्पिटलचे डीन ते येऊन गेले, त्यांनी काही गोळ्या औषध दिले, म्हणजे औषधाचा पुरवठा या ठिकाणी होत आहे. आणि ते त्यांची एक ॲम्ब्युलन्स आलेली आहे, त्यांचे डॉक्टर्स आहेत त्या ठिकाणी, सर्व ज्यांना कुणाला अडचण येते त्या ठिकाणी.
पावसाळा सुरू आहे, बऱ्याच वेळेला संसर्गजन्य आजार किंवा छोटे मोठे आजार लागतात, असं काही जाणवलं आपल्याला की आहे छोटा मोठा आजार?
तर त्या बाबतीतच्या आम्हाला डेरे साहेबांनी काही गोळ्या दिल्या होत्या, स्वतः त्या गोळ्या 500 गोळ्या मी प्रत्येकांना चौकशी करून मी वाटल्या की बाबा काल आणि आज 2 दिवसामध्ये तुमच्यापैकी कोण भिजलंय का, तर ते भिजलं असेल तर तुम्ही गोळी खावा, कारण प्रिकॉशनरी म्हणून, कारण भिजल्यानंतर समजा आजार होऊ नयेत, अँटीबायोटिकच्या गोळ्या दिल्या होत्या त्या आम्ही सगळ्यांना, मी स्वतः 500 गोळ्या वाटलेल्या आहेत.
प्रिकॉशन म्हणून
तर अजूनही ते काम चालू आहे.
500 गोळ्या, 1000 भाकरी आणि बरंचसं जेवण आणि हजारो मराठा आपण बघू शकतोय वाशीमध्ये. निलेश पाटील, Mumbai Tak, नवी मुंबई.